तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय काय आहे माहिती आहे का दोस्तांनो? ह्या नेटवर कमेंट करणाऱ्यांबद्दल मला दोन शब्द बोलायचे ते. अरे तुम्हाला लाज वाटू द्या नालायकांनो, तुम्ही कमेंट करताना वैयक्तिक पर्सनली माणूस कोणचा निवडता ही तर बघा लागा. कुशाल त्या ओमराजेंचं कर्तृत्व इतकं जबरदस्त आहे त्यांचं लागा. महापुरात तो माणूस छाती इतक्या पाण्यात उभा राहून लाकडाला धरून चलतोय, चुकाट्याचं सापाचं पाण्याने वाहून जायचं, जीवाची बाजी लावून ते माणूस प्रयत्न करतोय आणि तुम्ही त्याला म्हणताय ही पब्लिसिटीसाठी करतोय. लाज वाटाय पाहिजे लागा, इतकं बी नीच प्रवृत्ती ठेवू नका लागा. त्या ओमराजेंचं असं काम आहे की त्यांचं आम्हाला आता वैयक्तिक पर्सनली माझ्याकडे एक पिकअप आहे MH 45 1 4777, तुम्ही चेक करा त्या RTO registration Suraj Jalindar कोरेच्या नावा आहे का नाही. अरे ज्यावेळेस आमची गाडी एखादा RTO अडवतो का त्यावेळेस आमचा साधा आमच्याच सोबत असलेला मित्र आमचं हवालदार झालेलं आहे, ती फोन उचलत नाही ती. पण RTOने जर गाडी अडवली ना तर त्या टायमिंगला दादा फोन एका एका दोन रिंगात फोन उचलत्यात, मग ती रात्र असू द्या किंवा दिवस असू द्या. आम्हाला त्याची पूर्ण जाणीव होई. माझं गाव पर्सनली सोलापूर जिल्ह्यात नाही मी मित्रांनो, पण आम्ही मुंबईला केळी भरून जातो. खाली आम्ही ज्यावेळेस येतो का इकडं सफरचंद भरून खाली येतो त्यावेळेस गाडी जर इकडं खाली कुठं जरी अडवली का, लातूर बीड इकडं कुठल्याही साईडला खालच्या अहिल्यानगर इकडं संभाजीनगर इकडं कुठं जरी गाडी अडवली तर आम्ही दादांना फोन लावतो. त्यांच्या कामाची पावती ही आमच्या मोबाईल अख्ख्या भारतातल्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या ड्रायव्हरांच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह असलेला नंबर आहे. आणि कुत्र्यासारखं भुकू नका, सगळ्यात महत्त्वाचं. तुम्हाला आधी स्वतःला आहे ना, ज्यावेळेस तुमच्यावर वेळ येईल ना त्यावेळेस लक्षात येईल की वेळ आल्यावर तुम्ही फक्त दादांना ध्यानात आणा, दादांना फोन करा, काम होतं का नाही ती कळेल. दादांचं कामाचं हीच नाही, साधी पानं विकणारी एक बाईचा किस्सा आहे, तुम्हाला माहीत नसेल, दादांनी तो एका ह्याच्यात सांगितला होता. पानं विकणाऱ्या बाईचा सुद्धा त्या बाईच्या मोबाईलमध्ये सुद्धा नंबर फिट आहे ओमराजेंचा. अरे असला माणूस भेटणं हीच योग्यता आहे, पब्लिसिटी ही म्हणू नका. असल्या महापुरात मोठ्या पाण्यात कसल्या वाहणाऱ्या पाण्यात ते माणूस शेतकऱ्यांसाठी गावकऱ्या माणसांसाठी प्रयत्न करतोय. काय यशी झोपून उद्या नुसतं हेलिकॉप्टरने फिरून होऊ शकतं, पण ते माणसाच्या रक्तात त्या DNA मध्ये ती खाली ग्राउंड लेवलला जमिनीवरचा माणूस आहे तो. कमेंटही करू नका तशा, तुम्ही समोर येऊन बोला रे, मग तुम्हाला दाखवतो मी काय आहे दिस का. कमेंटमध्ये मी बी काय करू शकत नाही. तुम्ही तुमच्या जर धमक असेल ना तर तुम्ही समोर येऊन बोलून दाखवा त्या दादांबद्दल, तुम्ही मला म्हणजे माझ्या समोर बोलून दाखवा, मग तुम्हाला दावतो माझा इसका काय आहे ती.
मला अक्षरशः एक औसा नगरपालिकेच्या पुढं असं पोते असतात का, पोतं पोतं आपलं, ती पोतं टाकून पानं विकणारी महिला होती. तिचा मला फोन आला. तिनं मला सांगितलं की दादा, हे माझं अतिक्रमण काढतायत, म्हणजे हे नगरपालिकेचे लोक आहेत. आणि ती म्हणली, बोला दादांना. त्या नगरपालिकेच्या माणसाचा विश्वासच बसत नाही, म्हातारीकडे फोन कुणाचा असायचा आहे. त्यानं मला फोन घेतल्यावर म्हणलं, मी खासदार ओमराजे बोलतो. दादा, तुम्हीच बोलताय का? तू एक काम कर म्हणलं, ह्यांचा फोन कट करून तुझ्या फोनहून फोन लाव म्हणलं, ही माझा अमुक अमुक नंबर आहे. म्हणजे त्याला सुद्धा विश्वास बसेना गेला. पण मी माझं नशीब काय समजतोय की त्या म्हातारीला सुद्धा माझ्यावर विश्वास आहे, तिच्याकडेही माझा नंबर आहे. मला वाटतं हे मी कमवलंय. आणि मी त्याला विनंती केली की अरे म्हणलं, तिला जागा किती लागायली, हा खरंच रस्त्याला अडचण तुझ्या वाहतुकीला निर्माण होत असेल, तुला जाता येत नसेल तर ठीक आहे, पण त्या म्हातारीचा हाय कुठे एका कोपऱ्यात आहे म्हणलं, कशाला तू विनाकारण तिला उठवतो. राहिलं तिचं, शेवटी तिचा प्रपंच उदरनिर्वाह त्याच्यावर आहे.